नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल वैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत सव्वीस जुलै वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक तीनशे पासष्ट किमान दर तीनशे कमाल दर सातशे सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवड आवक सहाशे त्र्याऐंशी किमान दर दोनशे चाळीस कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट अमरावती आवक एकशे चाळीस किमान दर पाचशे वीस कमाल दर सहाशे चाळीस सर्वसाधारण दर पाचशे ऐंशी रुपये कॅरेट पुणे मोशी अवक तीनशे नऊ किमान दर तीनशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर आवक एक हजार किमान दर पाचशे कमाल दर आठशे सर्वसाधारण दर सातशे पंचेचाळीस रुपये कॅरेट पनवेल आवक सातशे ऐंशी किमान दर सातशे वीस कमाल दर आठशे सर्वसाधारण दर सातशे साठ रुपये कॅरेट धन्यवाद